श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे, यावरच आधारित असलेली एक छोटीशी बोधकथा आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, एका जंगलात एक कावळा राहत होता. आपला दिवस आनंदाने आणि सुखाने घालवत तो आयुष्य काढत होता. आपण अत्यंत सुखी आहोत असं त्याला वाटायचं आणि त्याच आनंदात तो जगत होता. एक दिवस जंगलाच्या तळ्याकाठी बसला असताना त्याला त्या तळ्यात पोहत असलेला राजहंस दिसला. तो पांढरा शुभ्र आणि डौलदार पक्षी पाहून तो थोडा हिरमुसला आणि विचार करू लागला, मी असा एकदम काळा कुळकुळीत आणि हा पक्षी एकदम शुभ्र, खरंच हाच जगातला सर्वात सुखी पक्षी असावा. मी उगाचच मला सुखी समजत होतो, असा विचार करत तो त्या राजहंसाकडे गेला आणि त्याला आपल्या या भावना बोलून दाखवल्या. तो राजहंसही म्हणाला, खरं आहे मित्रा तुझं, मीही असंच समजत होतो, पण एके दिवशी मी एका पोपटाला पाहिलं. मला एक रंग आहे पण त्याला दोन रंग होते. खरंच तो माझ्यापेक्षा सुखी असणार रे. मग हा कावळा पोपटाच्या शोधात निघाला. एका पोपटाला गाठून त्याने सगळी कथा ऐकवली. तो पोपट हसत म्हणाला, माझाही असा समज होता. मी स्वतःला खरंच सुखी समजत होतो, पण एके दिवशी मी एका मोराला पाहिलं आणि मला जाणवलं की तोच सगळ्यात सुखी पक्षी आहे पृथ्वीवर, कारण त्याच्या अंगावर अगणित रंग आहेत. हे ऐकून कावळा अजून संभ्रमित झाला आणि मोराच्या शोधात निघाला. एका प्राणी संग्रहालयात एका पिंजऱ्यात त्याला एक मोर दिसला. शेकडो लोक त्याच्या भोवती गोळा होऊन त्याचं गुणगान करत होते. आता कावळ्याला खात्री पटली की हाच जगातला सर्वात सुखी पक्षी. काही वेळानं सर्व लोक निघून गेल्यावर हा त्याच्या पिंजऱ्याजवळ गेला आणि आत्तापर्यंत झालेला सगळा घटनाक्रम त्याला ऐकवला आणि म्हणाला, मयूरराज, आपण खरंच खूप सुंदर आहात. रोज हजारो लोक तुम्हाला पाहायला येतात आणि तुमची स्तुती करतात. मला मात्र कुठं गेलं की हुसकावून लावतात. आपण सगळ्यात सुखी पक्षी आहात या भूतलावर. तो मोर खिन्नपणे हसत म्हणाला, मलाही सगळ्यात सुंदर आणि सुखी पक्षी असल्याचा अभिमान होता मित्रा, पण माझ्या या सौंदर्यामुळे मी पिंजऱ्यात अडकलोय. सगळं प्राणी संग्रहालय फिरून बघ, तुला इथे सगळे पक्षी पिंजऱ्यात दिसतील, पण कावळा नाही दिसणार कुठे. आणि त्यामुळे मी असा निष्कर्ष काढतोय सध्या की कावळा हा सर्वात सुखी पक्षी आहे, कारण तो त्याच्या मर्जीने कुठेही उडू शकतो आणि जाऊ शकतो.
तर मंडळी, या कथेचं तात्पर्यच हे की आपण नेहमी समजत असतो की आपले नातेवाईक, मित्र, सहकारी, आजूबाजूचे लोक हे जास्त सुखी आहेत आपल्यापेक्षा, पण प्रत्यक्षात काही वेगळंच असतं. आपण आपल्या परिस्थितीची तुलना कारण नसताना दुसऱ्यांशी करतो आणि दुखी होतो. आपल्याला दिलेले गुण, आपली सुख याचा विसर पडून दुसऱ्यांचे गुण आणि सुख आपल्याला नाही म्हणून दुःख करतो. त्याच्या आयुष्यातही काही दुःख असतील असा विचारही आपल्या मनाला शिवत नाही आणि एकांगी विचाराने अजून आपलं आयुष्य नीरस करत जातो. आजकाल आपल्या स्वतःच्या दुःखापेक्षा दुसऱ्याच्या सुखाने माणसं जास्त दुःखी व्हायला लागलीत. भला उसकी कमीज मेरे कमीज से सफेद कैसी, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधतच आपली जिंदगी चालली आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या परीने दुःख आहे आणि सुखही आहे. त्यांच्या नशिबावर आपलं नशीब घासत बसून उपयोग नाही. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवा, कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.